नमस्ते, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. नाणे नाणोली साई या रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांवरती ची दुरुस्ती कधी होणार अशी मागणी इथले सगळे वाहन चालक करतात.
आंग्रे सदर रस्त्यातून आम्ही येणे जाणे आमचं असं असंच चालू असतं. खूप दिवसापासून या रस्त्याचे काम रखडलेले आहे. पावसाळ्यात पण खूप त्रास होतो. डबल वाहन आल्यानंतर एका ठिकाणी म्हणजे याला चाशीला पण आपटते ते आणि पा समोरून येताना वाकडे तिकडे वळण घेतल्यानंतर म्हणजे अपघात होण्याची पण शक्यता आहे.
आम्हाला या जायला त्रास होतो. याचं रोज येऊन जाऊन ते खड्डे खुड्डे, दुसरं काय. आमचे हे काम व्हायला पाहिजे.
पाटलाची वाईट आहे.
थांबा ना दोन मिनिटं, दोन मिनिटं.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.